माझं नाव योगेश वामनराव घ्या, राहणार प्रे पेठ मांगरुडी, तालुका वरुड, जिल्हा अमरावती. हे माझं शेत आहे.
हां हां तर किती एकर शेत जमीन आहे तुमची?
अ, हे जमीन माझ्याकडे अडीच एकर आहे.
अडीच एकर. तर अडीच एकरामध्ये काय काय आहे मग?
हो, अडीच एकरामध्ये आहे संत्रा आहे, चना आहे, तूर आहे.
अच्छा, म्हणजे संत्र्यामध्ये आंतरपीक घेतलेलं आहे.
हो हो
आणि मग विहीर वगैरे आहे का?
हो, आहे ना. ही विहीर आहे.
तर विहिरीला बाराही महिने पाणी असते?
नाही ना,
मग
पाणी फार कमी आहे या जमी जंगलामध्ये.
हां
आम्हाला दुसऱ्या जवळून पाणी घ्यावं लागते विकत.
अच्छा. आणि इकडे काय लावलं आहे हे वाल?
हा वाल आहे हा.
विकत घ्यायला लागते म्हणते.
अच्छा, चल दाखवून अजून मग कुठून काय
हयत हयत हे केळीचं झाड, जांभळीचं, आंब्याचे हयत हयत हे केळी केळी बन
ही इथे मिरची लावलेली आहे
हे. अच्छा, कोरफड
दहा बारा झाडं आहे. घरी खायसाठी म्हणून लागते.
घरी खायसाठी.
हे. अच्छा, हे मिरची लावली आहे.
हो
हे तुमचं झाड आहे हे, म्हणजे संत्र्याचे झाडं.
हो हो हो, हे संत्र्याचे झाड आहे.
हे किती लावले संत्र्याचे झाड?
हे संत्र्याचे झाडं इथे तीनशे आहे.
हां, तीनशे झाडं आहे.
तीनशे तीनशे. हम्म.
आणि याच्यामध्ये मग इकडे आंतरपीक घेतलेलं आहे का?
हो, आंतरपीक आहे ना.
हे हे काय घेतलं आहे?
हा मका आहे.
अच्छा, मका लावला आहे का? किती लावला आहे मका?
हो, मका हे थोडंसाकच आहे, पाच किलो.
पाच किलो. आणि इथे
हम्म. इथे चना आहे.
इथे चना लावला आहे का?
हो,
आणि या इकडे?
इकडे सगळं पूर्ण चनाच आहे.
अच्छा, इकडे पूर्ण चना.
हो, ही हळद आहे.
अच्छा अच्छा, ही हळद लावली.
हो
म्हणजे तुम्ही कशा पद्धतीने लावली आहे? म्हणजे घरच्यासाठीच लावली आहे की हां पिकासाठी नाही?
हो, घरच्यासाठी, विकासाठी नाही, पिकासाठी नाही.
हे जे म्हणजे तुम्ही थोडं थोडं लावलं आहे, फक्त एक चणाच आहे की चणामध्ये?
नाही. हो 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 हो, चना हे पीक आहे.
हां, बाकी मग आंतरपीकमध्ये घेतलं आहे तुम्ही?
चना पीक आहे आणि हो, आणि या अगोदर सोयाबीन होती.
अच्छा, सोयाबीन किती झाली मग?
सोयाबीन निघाली आमची. सोयाबीन झाली इथे आठ क्विंटल.
केवढा भाव?
विकायची आहे अजून.
अच्छा, तर सध्या किती भाव सुरू आहे
आता सध्या साडेतीन हजार रुपये आहे
सोयाबीन क्विंटल?
सोयाबीन. हो
तर अपेक्षा आहे का अजून वाढायची?
हो हो, आहे ना अपेक्षा वाढायची.
अच्छा, तर हे हरभरा, हरभऱ्यामध्ये इकडे हळद या पिकामध्ये.
हो, हळद आहे
अच्छा, तर
आणि ही तूर आहे.
ही तूर आहे. तूर किती लावली आहे?
हो, तूर येते यामध्ये संत्र्याच्या झाडामध्येच आहे एकरभर.
एकर भर मग.
हो,
तर तरी किती निघेल अंदाजे उत्पादन?
अंदाजे तूर होईल ना दोन तीन पोते, तीन क्विंटल.
म्हणजे घरच्यासाठीच?
हो हो.
घरच्यासाठीच. आणि संत्र्याचं कसं नियोजन? संत्रा कसा आहे?
संत्रा सध्या आहे लहान आहे झाडं, त्यामुळं आता सध्या त्याला पाचवं वर्ष चालू आहे.
अच्छा, किती वर्षाचे?
अच्छा, तरी काही झाडांना संत्र आले आहे, पण ते म्हणजे अजून परिपक्व नाही आहे.
हो, आले आहे. नाही नाही नाही, अजून ते म्हणजे संत्रा विकासाठी यायचं आहे अजून.
अच्छा, हो, तरी किती अंदाजे किती वर्षांनी येईल?
आणखी याला दोन वर्ष वेळ लागते.
आणखी दोन वर्ष.
हम्म, हम्म.
म्हणजे साधारण झाड लावल्यापासून पीक कधी येतं संत्र्याचं?
पीक येते साधारण झाड लावलं तेव्हापासून सहा वर्षानं.
सहा वर्षांनी पीक, म्हणजे फुल याच्यामध्ये पूर्ण फुल करणमध्ये सहा एक.
हा हा, फुल फुल करंटमध्ये सहा वर्षांनी.
तर तीनशे झाडं आहे तुमचे संत्र्याचे याच्यामध्ये.
हो हो
मग याची पद्धत म्हणजे कोणत्या पद्धतीने तुम्ही शेती करून आल्या? रासायनिक पद्धतीने की नैसर्गिक पद्धतीने?
हो, रासायनिक आणि ही नैसर्गिक दोन्ही पद्धत चालू आहे आमची.
की तर रासायनिकमध्ये तुम्ही काय काय हे करता यूज?
रासायनिकमध्ये ही कृषी सेवा केंद्रामध्ये जे काही एन पी के मिळते याच्या भरो भरोशावर शेती आहे सध्या.
हां, अच्छा.
हो.
आणि म्हणजे पूर्ण रासायनिकच करता की की सेंद्रिय गांडूळ खत, से सेंद्रिय खत नाही का?
नाही नाही, गांडूळ खत हे ते नाही वापरत आम्ही. नाही, आमच्याकडे कोठा आहे, जनावर आहे, गाय बैल हे ते त्यांचं शेण निघते, तेच शेण आम्ही शेतामध्ये टाकतो.
हं, हं. हां हां.
आणि नंतर हे रासायनिक खत.
ते शेण कशा पद्धतीने टाकता तुम्ही?
शेण हे म्हणजे पद्धतीने म्हणजे हे पूर्ण सोकल्यावर त्याचं पूर्ण निचरा झाल्यानंतर,
म्हणजे काही दिवस ते जमा केल्यानंतर, म्हणजे पाच सहा महिन्यांनी टाकता की कसं?
जमा केल्यानंतर बारा महिन्यांनी
बारा महिन्यांनी, म्हणजे त्याचं शेणखत झाल्यानंतर मग त्याच्यात गांडूळ वगैरे टाकता का?
शेणखत तयार झाल्यानंतर. नाही नाही नाही, बाकी काही नाही.
हां, बस असंच. पण त्याच्यात जर गांडूळ टाकलं तर अजून जास्त येऊ शकते ना?
गांडूळ इकडे मिळत नाही ना.
गांडूळ भेटू शकते ना? तुम्ही
हो, पण इकडे मिळत नाही, आम्ही आजपर्यंत केलं नाही ते.
अमरावती साईडनी.
हो,
अच्छा, तर आणि बस म्हणजे रासायनिक पद्धतीनेच करता फवारणी वगैरे सगळे.
रासायनिक पद् हो हो, रासायनिक पद्धतीची शेती आहे.
तर आतापर्यंत याला किती फवारण्या केल्या मग?
आतापर्यंत याला झाले असून चार फवारे झाले याला या वर्षात, या वर्षामध्ये.
चारक फवारणी, चारक फवारणी. हो, तर कोणती फवारणी केली आहे याला?
फवारणी आता तर म्हणजे वेगवेगळे आहे ना.
हो, तर म्हणजे कोणत्या कोणत्या केलेल्या
सुपर असं तसं सांगून ना हो.
प्रोपेक सुपर आहे, त्यामध्ये इथे
आहे? एम ओ पी असते, एस एस पी असते, या प्र प्रकारची राहते का की?
नाही नाही नाही, हे दुसरेच औषधी.
हां,
आता म्हणजे कसं यावर फंड नाही आहे, त्यामुळं एवढं काही समजा कोणाचं त्यावर ट्रीटमेंट नाही आहे सध्या.
अच्छा अच्छा. हं.
आणि नंतर मग जेव्हा झाडं आपल्याला पीक घ्यायचं आहे तेव्हा मग तेव्हा मग नियोजन म्हणजे दुसऱ्याचं मग स्टेटमेंट घ्यायचं.
फळ देणं सुरू करेल त्यावेळेस त्यावेळेस. अच्छा, म्हणजे थोडंसं दुसऱ्या संत्र्याच्या मालकाशी बोलून त्याच्याकडून माहिती घेणं की बा तुम्ही कोणतं काही केलं, काय टाकलं, काय टाकून आले, कोणतं हे करत आहे, या पद्धतीने.
हां. नाही नाही, म्हणजे ते हो हो कंपनीवाल्यांसोबत. हो हो हो. हम्म, हम्म.
आणि अजून इकडे आता सत आता हरभरा लावलेला आहे सध्या, तर मग याचं काय कसं नियोजन, किती दिवस झाले हे लावलं तर?
हो. आता हा हरभऱ्याला झाले आहे अकरा बारा दिवस.
अच्छा.
हो, यामध्ये ओल कमी आहे त्यामुळं हा निघाला नाही आहे, कमी निघाला आहे ह्या.
हम्म. अच्छा. हां हां. तर समोर जर पाणी दिलं तर अजून निघू शकते ना?
आता याला हो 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 निघ निघते निघते निघू शकतो.
हां, तुमच्याकडे पाणी आहेच, प्रश्नच नाही.
हो आहे ना.
हां. तर हे हरभरा किती लावला तुम्ही?
हरभरा आहे आमचा तीस किलो.
तीस किलो लावला आहे.
हं.
तर तरी किती उत्पादन निघू शकते अंदाजे निघालं तर?
आता अंदाजे कमीत कमी दहा क्विंटल तर व्हायला पाहिजे तीस किलोला.
तीस किलोच्या ह्याच्यामध्ये, एक एकरच्या पट्ट्यामध्ये. एक एकर नाही, एक एकर आहे की दोन एकर आहे?
हो हो. आहे हे शेत अडीच एकर, पण त्यामध्ये तूर आहे, संत्रा आहे आणि हरभरा आहे.
अडीच एकर. हां. हो, तर हे हरभरा किती याच्यात असेल अंदाजे?
हरभरा असेल ना एक सव्वा एकर जागेमध्ये आहे.
एक सव्वा एकरमध्ये.
हो,
अच्छा. तर
दहा क्विंटल व्हायला पाहिजे.
दहा क्विंटल.
हो,
अजून इकडे काय आहे मग?
तिकडे तूर आहे.
तुम्ही पाणी देण्याची पद्धत तुमची कशी आहे?
पाणी देण्याची पट पाणी.
पटपाणी, ठिबक नाही का?
हो, ठिबकही आहे. हे ठिबक टाकलेलं आहे ना.
ठिबकही आहे. अच्छा. हो.
हो, संत्र्याला ठिबक दिलेला आहे.
अच्छा. आणि बाकी मग याला पाणी कसं द्याल मग हरभऱ्याला वगैरे?
बाकी याला आता आता माणूस जर मिळाला पाणी ओलवासाठी तर मग पट द्यायचं, नाही तर मग स्प्रिंकलरने.
अच्छा. अच्छा. त्याने हे म्हणजे याला ते लावून ठिबकला.
स्प्रिंक हो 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 नवजल लावून
अच्छा. तुरीची काय म्हणजे हे परिस्थिती, म्हणजे फुलावर आलेली आहे मग?
आमच्या तर. हो हो, सध्या आता फुलावर शेंग धरत आहे, धराच्या तयारीत आहे.
हो, आले ना, हे दिसते ना.
हो हो.
तरी आता किती दिवसात येऊन जाईल?
आता हे पूर्ण हिला शेंगा येऊन जाते पंधरा ते तीन हप्त्यामध्ये.
तीन हप्त्यामध्ये. लागवड कधी केली होती याची?
लागवड ही आहे जून महिन्यातली.
जून महिन्यातली लागवड आहे.
जून महिन्यातली आहे ही, पंचवीस तारखेची.
तर कमीत कमी सहा महिने घेते ना तूर?
हो हो, तूर सहा महिने घेते.
अच्छा. तर ही तूर किती किती लावली?
हे तूर लावली मी दोन अडीच किलो.
अडीच किलो लावली.
हं, हं.
म्हणजे घरच्यासाठीच लावली आहे का?
नाही नाही, पिकासाठीच लावली आहे.
पिकासाठी. हां हां.
अडीच किलो तूर लावली आहे इथे.
अडीच किलो. तर किती होऊ शकते अंदाजे उत्पादन?
हां, आता अंदाजे इथे मी पकडली आहे तीन क्विंटल व्हायला पाहिजे बा.
तीन क्विंटल.
हो
अच्छा. तर तुमचं अजून इकडे हे इथपर्यंत आहे ना,
हो, त्या दुऱ्यापर्यंत.
या धुऱ्यापर्यंत. तर अजून समोरचं नियोजन काय आहे तुमचं मग?
आता समोरचं नियोजन काय आहे, तुरीचं पीक घेणे आहे आणि संत्रा झाडं जगवणे आहे, चना घेणे आहे.
अच्छा. मग तूर झाल्यानंतर मग
नाही मग काही नाही.
मग पाणी आहे तर दुसरं पीक नाही घेत का मग?
नाही पाणी नाही आहे मग. नाही मग पाणी नाही आहे, कारण का संत्रा वाचले पाहिजे ना.
हां, संत्र्यासाठी पाणी लागतं.
हो, संत्र्यासाठी पाणी कमी पडते ना.
तर मग हे तूर जेव्हा काढता तुम्ही तर हे पूर्ण जमिनीपासूनच उपडता की कसं करता?
हो. नाही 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 नाही, कापून घ्यायची मधातून.
हां. मग मग हे शेंडे कोणत्या कामा, हे कसे, याचं काय करता?
त्याचं काही नाही, ते वखरून मग ते वेचवाच करून पेटवून टाकायचे.
पण त्याच्यापेक्षा तेच जर जमिनीत मुरू दिले तर त्याचंच खत बनते ना जमिनीत.
हो. नाही, ते एवढ्या लवकर नाही सडत ना ते.
तर त्याला वेळ लागते ना.
सडते ते, वेळ लागते त्याला.
हम्म. जर समजून जर तुम्ही इथून कापलं, एवढा कापला तुम्ही, ठीक आहे, एवढा कापला, हे इकडे वरती हे करून दिले आणि एवढे जर तुम्ही ठेवले आणि तुम्हाला समोर जर एखादं पीक घ्यायचं असेल, आता तुम्ही घेत नाही तर तुम्हाला काही हरकत नाही आहे, तुम्ही हे काही दिवसांनी वाळून जाते, तणनाशक जर मारून दिलं तुम्ही इथे याच्यावर किंवा आपोआपच होऊन जाते.
हो. हा. हा. नाही. हो. हो हो नाही, तणनाशक मारायचं कामच नाही, आपोआपच वाढते.
आणि हेच जर जमिनीत मुरले तर हे चांगलं होते ना खतासाठी, तर हे तुम्ही तसं करू शकता एक पद्धतीने.
हा. हा. होते ना, होते होते होते. हा.
किंवा तुम्हाला जर दुसरं पीक घ्यायचं आहे तर दोन पीकमध्ये तुम्ही एक पीक लावू शकता.
हा.
या याच्यामध्ये हे जे दोन पीक आहे ना, या दोन पिकामध्ये तुम्ही दुसरं पीक लावू शकता.
हम्म, हम्म, हम्म.
तिथं जागा खाली आहे ना, तर हे चांगलं असतंय.
हा.
याला म्हणते एस आर टी पद्धत, राईस सगुना टेक्नॉलॉजी. ते या पद्धतीने ते हे करतात की जेणेकरून हे जमिनीमध्ये जर समजा जे जीवाणू असते त्या जीवाणूला हे जर खाद्य मिळालं, मिळत गेलं तर ते तुमच्या पिकावरही अटॅक नाही करत.
हम्म, हम्म. हा.
तर हे होते योगेश ग्या. अडीच एकर क्षेत्रामध्ये संत्रा लागवड केली. संत्रा लागवडमध्ये योगेश यांनी आंतरपीकमध्ये योग्य पद्धतीने चना, तूर, मिरची, हळद, मका इत्यादी प्रकारचे आंतरपीक घेतात. शेतकरी मित्रांनो, भरपूर शेतकरी एकच पीक घेतात. कित्येक शेतकरी आहेत जे शेतामध्ये पाणी असून सुद्धा आंतरपीक घेत नाही. हा व्हिडिओ अशाच लोकांसाठी आहे. शेतकऱ्यांनी मोठ्या फळबागामध्ये आंतरपीक मोठ्या प्रमाणावर घ्यायला पाहिजे, जेणेकरून आंतरपिकातून मोठ्या प्रमाणावर उत्पादन मिळेल आणि आर्थिक स्थिती मजबूत होईल. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक जरूर करा. धन्यवाद.